जकेकूर चौरस्ता परिसरात अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या एका लॉजवर उमरगा पोलिसांची कारवाई. उमरगा शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या जकेकूर चौरस्ता परिसरात मागील काही दिवसांपासून अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या एका लॉजवर उमरगा पोलिसांनी दिनांक नऊ रोजी रात्री साडेअकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास कारवाई केली असून या कारवाईत एक महिलेसह लॉजच्या मॅनेजरला अटक करून दिनांक दहा रोजी तीन बावन्न वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्नसह कलम एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस वाहन्यासह दोन हजार तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमरगा पोलीस ठाणे येथे सध्या कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कन्हेरे यांच्या फिर्याद जबाबावरून वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांच्याकडे देण्यात आला आहे, अशी माहिती उमरगा पोलीस यांच्यामार्फत देण्यात आली आहे.